नमस्कार. इंदू खूपच चिडचिड करत असते. तिला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, प्रत्येक वेळेला या मोहितरावला सोडण्यात आलं आहे. मोहितराव जे काही वागतो ते योग्य, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आज या मोहितरावने माझ्यावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. काहीही झालं तरी मी या माणसाला सोडणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू जे करशील त्याच्यासोबत आम्ही आहोत. तुला काळजी करायची गरज नाही इंदू. एकच गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करशील ते अगदी नीट विचार करून कर. तेव्हा मात्र इंदू बोलते, काही नाही, या माणसाची चांगलीच धिंड काढायची आहे, तोंडाला काळं फासून याची लायकी याला दाखवायची आहे. एखादी स्त्री म्हणजे यांना काय काय वाटतं काय, कोण समजतात कोण? त्यावेळेला लगेच मोहितराव इंदूसमोर हात जोडतो आणि इंदूला बोलतो, इंदू मला माफ कर, चुकलं माझं. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, माफी आणि तुझ्यासारख्या राक्षसाला, अरे तू हैवान आहेस हैवान, तुझ्यासारख्या राक्षसाला मी सोडणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, कारण मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे आणि मुळात मला तुझं हे वागणं पटणारच नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि प्रत्येक वेळेला तुझ्या याच वागण्याचा मला त्रास होणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोहितराव, गावात शाळा सुरू करतेय म्हणजे म्हणजे तुझ्या तुझ्या नाकाला का मिरच्या झोंबतायत, तुला का त्रास होतोय? त्यावेळेला लगेच मोहितराव बोलतो, हे बघ इंदू, माझ्या वाटेला जाऊ नकोस, माझ्याशी कोणते संबंध ठेवू नकोस. तू जर का माझ्या वाटेला गेली नाहीस तर मी सुद्धा तुला त्रास देणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, तुझ्यासारख्या राक्षसाला मी घाबरत नाही आणि तू काय मला त्रास देणार, तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेवढ्यात मात्र मोठ्या बाई तिथे येतात आणि मोठ्या बाई मोहितरावच्या सटासट कानाखाली मारतात आणि इंदूच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहत म्हणतात, इंदू तू काळजीच करू नकोस, आम्ही तुझ्या सोबतच आहोत. इंदू तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत.
मोहितराव, एक गोष्ट लक्षात ठेव, मी या मुलीच्या विरोधात नक्कीच आहे, पण या मुलीवरती तू जी वेळ आणली आहेस ना ती चुकीची आणली आहेस आणि तू तिच्या अब्रूवरती हात टाकण्याचा प्रयत्न केलास, नाही सोडणार मी तुला. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? एक गोष्ट लक्षात ठेवायची मोहितराव, तुझी धिंड तर आम्ही सगळ्या बायका मिळून काढणार. नाही ना तुझा बाजार उठवला तर नावाची आनंदीबाई अंताजी दिग्रसकर नाही. अरे बायका म्हणजे तुम्हाला वाटल्या तरी काय? तुम्हाला काय ती वस्तू वाटली का? आज वापरली उद्या टाकून दिली. अरे जरा तरी विचार करा त्यांच्या मनाचा, त्यांच्या भावनांचा. अरे तुमच्यासारखी माणसं या जगात आहेत ना, म्हणूनच या प्रवृत्तींना आणखीन बळ भेटतंय, कळतंय का? मुळात तुमच्या चांगल्याच नांग्या ठेचल्या पाहिजेत. तेव्हा मात्र इंदूला खूप भारी वाटतं आणि इंदू स्वतःशीच बोलते, मोठ्या बाई आज माझ्या बाजूने उभ्या राहिल्या, खरंच मला खूप आनंद आहे. तेवढ्यात मात्र मोहितराव मोठ्या बाईंचे पाय धरतो आणि मोठ्या बाईंना बोलतो, मोठ्या बाई मला माफ करा, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, माफी माफी तुझ्यासारख्या राक्षसाला तर अजिबात नाही आणि कधीच तुला माफी मिळणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही आणि मी तुला माफ करणारच नाही. मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. प्लीज लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावा आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करा, कारण मला तुमच्या या गोष्टीच कळत नाहीत. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. मोहितराव मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला तर आता यासंबंधी काही एक बोलायचं नाही. एकच गोष्ट मला कळत नाही ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. मी हवं तर इंद्रायणी सोपान वाडीकर यांची माफी मागतो, अगदी त्यांच्या पायावर नाक रगडतो, पण प्लीज उगाचच माझी गावात गावात नाचक्की करू नका. तेव्हा इंदू बोलते, अरे तुझ्यामुळे माझी नाचक्की झाली आहे आणि तुझ्यासारख्या राक्षसाला मी सोडायचं नाही जमणार मला. तुझ्यासारख्या राक्षसाला तर मी धडा शिकवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. मोहितराव मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी कोणाची नाही कोणाची तरी बाजू घेत आलोय, पण आता मात्र मला कळून चुकलंय कोण किती योग्य आणि कोण किती वाईट ते. माझं चुकलं, मी बा नक्की स्वतःचीच तुमची सगळ्यांची माफी मागतो. मला खरोखर गिल्टी फील होतंय. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गिल्टी फील नाही होत आहे, मला सगळं काही समजतंय. एक नंबरचा हैवान आहेस तू, हैवान, आणि तुझ्यासारख्या हैवानाला तर मी माफ करणारच नाही. तुझी लायकी तर मी तुला दाखवणारच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुला जो काही निर्णय घ्यायचा असेल तो तू घे आणि या माणसाची या माणसाला लायकी दाखव. तेव्हा मात्र इंदू बोलते, खरं सांगायचं तर या माणसाला त्याची लायकी दाखवणारच आहे मी. आणि इंदू चक्क त्याला चपलेने तुडवते, चपलेने सर्वांसमोर मार मार मारते. तेव्हा मोठ्या बाई, शकुंतलाबाई सगळेजण तिला साथ देतात. सगळेजण तिची साथ देऊन त्या मोहितरावला सांगत असतात, तुझी लायकी नाहीये, तू कधीच या गावचं भलं चिंतूच शकत नाहीस. आत्ताच्या आत्ता तू या घरातून चालतं पडायचंस आणि तुझं थोबाडसुद्धा या गावाला दाखवायचं नाहीस. तेव्हा मात्र मोहितराव म्हणतो, नाही दाखवणार, मी कायमचा इथून निघून जातो, पण प्लीज माझ्यावरती असे वार करू नका, प्लीज मला समजून घ्या. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो आणि इंदू मोठ्याने ओरडते, समजून आणि तुझ्यासारख्या माणसाला नाही घ्यायचंय मला, तुझ्यासारख्या माणसाला समजून. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. आत्ताच्या आता इथून निघा, काही करा पण लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींचा निर्णय घ्या, कारण मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र मोहितराव खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंनी इंदूची साथ देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.